शिवजन्मभूमी होते कलाकारांचं जन्मभूमी. धाप पाठोपाठ येतोय हॅलो Kadam. हॅलो Kadam या चित्रपटाचे निर्माते दिग्दर्शक आकाश नितीनचंद्र डावखरे यांनी प्रेक्षकांना काय भावेल, त्यांची नेमकी आवड काय आहे, किंबहुना प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेऊन हा चित्रपट तयार केला आहे. शिवजन्मभूमीला कलाकारांचा वारसा लाभला आहे. श्रीमती विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर, खासदार डॉक्टर amolkolhe, Ashok हांडे, नम्रता संभेराव, मंगेश हाडवळे यांच्याबरोबर आता आकाश डावखरे यांचं नाव जोडलं जात आहे. अनेक लघुपट, नाटक, माहितीपटांच्या अनुभव पणाला लावून स्वतःची ओळख निर्माण करून Europe, Germany, Siberia, Russia, Bangladesh येथील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातून दिग्दर्शनासाठी नॉमिनेशन झालेला आणि साजनी वारं लागलं जीव हरला मराठी गाण्यांबाबत प्रसिद्ध झालेला शिवजन्मभूमीचा सुपुत्र येत्या बावीस ऑगस्टला हॅलो Kadam नावाचा चित्रपट घेऊन येत आहे. आकाशने या चित्रपटासाठी कथा, पटकथा, दिग्दर्शन केलं असून चित्रपटात स्वतः पत्रकार म्हणून भूमिका केली आहे. संतोष सायकर यांच्या कॉईल कॉर्पोरेशन या निर्मिती संस्थेची निर्मिती असणारा हॅलो Kadam हा चित्रपट सस्पेन्स थ्रिलर, मर्डर मिस्ट्री प्रकारातील असणार आहे. गुरुनाथ श्री यांनी संगीतबद्ध तर आकाश संते व अर्पित कोमल यांनी स्वरबद्ध केलेले तुझे माझे हे गाणे यूट्यूबच्या वतीनं प्रसिद्ध झाले असून प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आहे. हॅलो Kadam या चित्रपटात मुख्य भूमिकेत झी वाहिनीवरील रात्रीस खेळ चाले फेम आदिश पायगुडे, स्टार प्रवाहामधील मुरंबा मालिकेतील श्वेता कदम, त्याचप्रमाणे अभिनेत्री प्रांजली करंजकर, सूरज सोमवंशी हे दिसणार आहेत. तसेच खलनायकांच्या भूमिकेत जुन्नर तालुक्यातील सुपुत्र प्रमेय वाबळे, विजय प्रजापती तसेच सचिन बांगर हेही दिसणार आहेत. अमृता उत्तरवार, छाया टिकेकर, विकास गवते यांच्याही भूमिका लक्षवेधी ठरणार आहेत. या चित्रपटासाठी उदापूर येथील साहिल धनगर यांनी सहाय्यक दिग्दर्शनाची भूमिका पार पाडली आहे.
अ, तुम्ही सगळ्यांनी रुची दाखवली. तुमच्या गावातली, तुमच्या तालुक्यातली मुलं अ, या सिनेमामध्ये काम करतात आणि त्यासाठी तुम्ही सगळेजण पाठीमागे उभे राहिलात. अ, याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचे सगळ्यात पहिल्यांदा मी आभार मानतो. अ, अशफाक सर, हा अ, हॅलो Kadam नावाचा आमचा सिनेमा आहे. आमचा म्हणजे आपला सिनेमा आहे आणि अ, हा एक थ्रिलर, क्राईम, सस्पेन्स अशा बेसचा हा सिनेमा असणार आहे. येत्या बावीस ऑगस्टला हा सिनेमा आपल्या अ, लक्ष्मी सिनेप्लेक्स नारायणगाव आणि अ, शेवंता सिनेमाज जुन्नर, म्हणजे जुन्नर तालुक्यात या दोन टॉकीजला तो लागणार आहे. इतरत्रही काही ठिकाणी अ, आम्ही स्क्रीनवर तो सिनेमा अ, प्रदर्शित करणारच आहोत.
आपण पाहतो की ग्रामीण भागातले कलाकार सातत्याने नवीन नवीन कलाकृती आणतायत, पण प्रेक्षक तेवढ्या प्रमाणात ते याला सपोर्ट करणार. प्रेक्षकांना या निमित्तानं तुम्ही काय आवाहन कराल, काय सांगाल?
सर, जर कंटेंट चांगला असेल तर प्रेक्षक शंभर टक्के येतोच. आत्तापर्यंत आपण बघितलं, आपण आत कायम ओरड असते की साऊथच्या चित्रपटांना प्रेक्षक प्रचंड येतात, बॉलिवूडचं कमी होत चाललंय, मराठीचं कमी होत चाललंय, तर असं काही नाही आहे. तुम्ही कुठलाही कंटेंट बेस्ड सिनेमा द्या, त्या सिनेमाला शंभर टक्के प्रेक्षक येतातच, हे माझं पर्सनली मत आहे. दुसरी गोष्ट की जनता जनार्दनाच्या मनात जे असतं ते आपण कधीच कोणीच ओळखू शकत नाही, त्यामुळे कधी कोणाला काय आवडेल आणि कधी कुठला ट्रेंड चालेल याबद्दल माहिती देणं खरं तर अवघड आहे. पण या सिनेमाविषयी मला खात्री आहे की जुन्नर तालुक्यातली जे जनता आहे, जे प्रेक्षक आहेत ते नक्कीच या सिनेमाला डोक्यावर उचलून घेतील, कारण आम्ही या मातीतले आहोत. बरेचसे कलाकार आपले तंत्रज्ञ जे आहेत ते जुन्नर तालुक्यातले आहेत, त्यामुळे नक्कीच ते सपोर्ट करतील असं मला वाटतं सर.
शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील कलाकार घेऊन तुम्ही हा सिनेमा बनवताय, तर या भागातील कलाकार एक दर्जेदार कलाकार आहेत किंवा कलाकारांची खाणच म्हणूया, तर नेमकं काय प्रयोजन होतं याच्या मागे?
नक्कीच. मुळात हा सिनेमा जो आहे तो पुणे बेस आहे. शिक्रापूरचे आमचे याचे निर्माते आहेत संतोष सायकर सर, ज्यांनी याची निर्मिती केलेली आहे. या सिनेमामध्ये अनेक प्रोफेशनल्स फिल्म इंडस्ट्रीतले लोक ज्यांनी अनेक चित्रपटातनं सिरियलमधनं कामं केलेली आहेत, असे सगळेजण आहेतच. पण यासोबतच जसं तुम्ही किरण सर तुम्ही जसं म्हणालात की जुन्नर तालुका हा कलाकारांची खाण आहे आणि जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे अगदी अशोक हांडेंपासून अमोल कोल्हेंपर्यंत, नम्रता संभेराव घेऊ तितकी नावं कमी आहेत. आमचे किरण भाऊ सुद्धा एक अप्रतिम आणि जबरदस्त कलाकार आहे, याविषयी म्हणजे सगळ्यांना आपल्याला माहीतच आहे. असे असंख्य कलाकार आहेत. मग आपल्या लोकांना आपण चान्स का देऊ नये, किंवा आपला संधी परमेश्वर कृपेनं चालून आलेली आहे, पण ह्या संधीचं सोनं करताना आपले सवंगडी आपले साथीदार सोबत असावे असं वाटतं आणि त्या त्या पद्धतीने मग कलाकारांची तालुक्यातल्या पण आपण निवड केली आहे सर.
एक उत्तम दिग्दर्शक तू आहेस, एक उत्तम कलाकार आहेस. या सगळ्या गावच्या कलाकारांना घेऊन चित्रपट बनवण्याचं जे तुझं स्वप्न होतं, हे अनेक वर्षापासूनचं स्वप्न होतं.
हो सर,
आज ते स्वप्न सत्यात उतरतानाचा काय आनंद आहे नक्की?
तो आनंद सर शब्दात सांगणं अवघड आहे. गेली पंधरा वर्ष आयुष्यातली मी सिनेमा इंडस्ट्रीसाठी खर्ची घातलेली आहे. या प्रवासात तुम्ही मंडळी पण बऱ्याचदा माझ्या फार जवळ होतात. दोन हजार आठपासून मी एका लघुपटासाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून, असिस्टंट डिरेक्टर म्हणून मी सुरुवात केली. त्यानंतर बऱ्याच मोठ्या मोठ्या नामांकित चित्रपटांना मी अगदी आर्ट डिपार्टमेंटपासनं मग असिस्टंट डिरेक्टरपर्यंत कामं केलीत. काही सिरियल्स असतील, आता जसं की किरण भाऊंसोबत आता नाळ दोन आला होता, त्याचं कास्टिंगचं काम केलं. प्रेमास रंग यावे नावाची सिरियल होती, त्यासाठी मी प्रोडक्शन केलं, त्याचं कास्टिंग केलं, त्यात स्वतः ॲक्टिंग केलेली आहे. झटका नावाचा मध्ये एक सिनेमा झाला, त्याचं लाईन प्रोडक्शन केलं. वेगवेगळ्या भूमिका करत असताना पण मी स्वतः एक लेखक आणि दिग्दर्शक आहे. जवळजवळ माझ्या तेवीस शॉर्ट फिल्म्स आत्तापर्यंत झालेल्या आहेत, ज्याला परदेशांमध्ये म्हणजे युरोप असेल, रशिया असेल, माल्टा, बांगलादेश, सायबेरिया, जर्मनी या ठिकाणी वेगवेगळ्या चित्रपट महोत्सवातनं मला अवॉर्ड्स मिळाले होते.
आणि हे सगळे करत असताना एक स्वतःचा चांगला मोठा सिनेमा व्हावा ही पहिल्यापासून इच्छा होती. खूप प्रचंड यावेळी खूप स्ट्रगल मला करावं लागलं. ह्या पंधरा वर्षामध्ये इथपर्यंत पोहोचेपर्यंत खूप खाचखळगे पार करावे लागले, खूप ठेचा खावा लागल्या, प्रचंड अपमानही सहन करावा लागला. पण या सगळ्या गोष्टीतनं कुठेतरी आता हे स्ट्रगल पूर्ण होत आहे आणि हा हॅलो कदम नावाचा चित्रपट आता थिएटरला येतोय. प्रचंड अभिमान आणि खूप सारा आनंद जो मी शब्दात व्यक्त नाही करू शकत इतका आहे सर.